हां ठीक आहे, राहू दे. चिवर काढण्याचा विधी होईल आणि त्यानंतर तुम्ही सन्मानपूर्वक आपल्या नातेवाईकासोबत जाऊ शकता. गाड्या सगळ्यांसाठी ते येणार आहेत. भोजन नाश्ता पण आहे, सगळ्यांनी भोजन केल्याशिवाय जाऊ नये याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. एक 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 तयार झाला असेल तर लवकर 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 एक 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 परिवाराला समजा असं. त्याचबरोबर डॉक्टर सिद्धार्थ जोंधळे आणि त्यांच्या धर्मवान पत्नी यांनी सुद्धा इकडे समोर यायचं आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ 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 जोड्याने समोर यायचे. जे आठ समोर भंते जे आहेत ते प्रत्येकांना एका एकाला द्यायचे आहेत. आठ जोड्याने समोर यायचे. डॉक्टर सिद्धार्थ जोंधळे आणि त्यांच्या पत्नी इथं मध्यभागी थांबा. सेवा देणारे जेवढे सेवक आणि सेविका आहेत तिथं दहा दिवसपर्यंत मगरे बाबा सह सगळे सगळे आणि जेवढ्या श्रावस्ती बुद्ध विहारातल्या उपासक उपासिका आहेत त्यांनी इथे यायचं आहे. हे झाल्याबरोबर आठ भिक्षू संघाला जे पैशाचं धान्य आहे ते तुम्हाला द्यायचं आहे. त्यामुळे श्रावस्तीशी रिलेटेड असलेल्या सर्व उपासक उपासिका इथे येऊन थांबायचं आहे. आत येऊन थांबलं तरी चालतंय, आत येऊन थांबा. सगळे सेवक सेविका जे दहा दिवसपर्यंत सेवा देऊ लागलेले, ज्यांनी दहा दिवस नाश्त्याने भोजन दिलेले आहे यांच्यानंतर त्यांनी येऊन थांबायचं आहे, त्यांच्या हाताने होणार आहे. सर्वांनी हात जोडा आणि म्हणा तीनदा नमो तस्स म्हणा. सर्वांनी म्हणा नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधू म्हणा एकदा,
मय्यं भन्ते
म्हणा मय्यं भन्ते संघो संसार कंतारो सब दुःख
संघो संसार कंतारो सब दुःख मोचनत्थाय निब्बाण सच्चीकरणत्थाय कम्मच्च कम्मच्च कम्म विपाकंच सद्दाहित्वा तीसरणेन सद्धिं पंचांगशीलानि
मोचनत्थाय निब्बान सच्चीकरणत्थाय चं कम्मच्चं धम्म विपाकंच दायित्वा त्रिशरणेन सद्धिं पंचांशीलानि
समादित्वा मम परलोकगतस्य याति समूहस्य च मम कल्याणमित्तञ्च
कल्याणमित्तंच एमानि संघदानानि चीवरदानानि एमानि अट्ठपरिक्खारं दानानि इमं नानाविध दानवत्थुनि आयस्मन्तो दक्षिणोदकं संचित्वा दानं देम तं यथा सुखं परिभञ्जन्तु.
इमानि संघदानानि चीवरदानानि इमानि अट्ठपरिक्खारं दानानि इमं नानाविध दानवत्थुनि आयस्मन्तो दक्षिणोदकं सिञ्चित्वा दानं देम तं यथा सुखं परिभञ्जन्तु. सा
साधु साधु साधु.
पाणी टाकताय.
नाही, पाणी हे झाल्यानंतर
झालं पाणी.
सहा सात आठ इथपर्यंत तुम्ही दोन मिनटं थोडे थांबा. इथपर्यंत जे समोर आठ भंते जे आहेत ना त्यांना तुम्ही सगळ्यांनी समोर येऊन जे समोर आठ भंते जे आहेत गुणानंद भंतेची थोडी हेल्प करा. एक एक भेटलं की तुम्ही त्या त्या भंतेची पोहोचायचं. पूज्य ज्ञानज्योतीजी महाथेरा सगळ्यांनीच पुढे या एकदाच. पूज्य ज्ञानज्योतीजी महाथेरा यांना साबळे परिवार समजा, थांबा एक मिनिट, असं साबळे साहेबाचं तिकडून त्या तुम्ही साबळे साहेबाचं घेऊन ज्ञानज्योती नाही तुम्ही तुम्ही शिक तुम्ही घ्यायचे ते तिथून खाली खालीनच देतील, तुम्ही भंतेजीला द्यायचे. पूज्य ज्ञानज्योतीजी महाथेरा म्हणा साधू साधू साधू. त्यानंतर पूज्य विनरक्षिताजी महाथेरा, त्यानंतरची नंबर दोनची जोडी, हां सदैव साहेब, पूज्य विनरक्षिताजी थेरा. त्यानंतर सगळे साधू साधू साधू. त्यानंतर एरेकर साहेब आणि यांची जोडी पूज्य डॉक्टर एम सत्यपालजी महाथेरा म्हणा साधू साधू सा. त्यानंतर आदमान साहेब आणि यांची संपूर्ण जोडी पूज्य ज्ञानबुद्धीजी महाथेरा म्हणा सगळेजण साधू साधू साधू. गेले का विनरकित भंते चल द्या, विनरकित भंते उनके पास दे दो, उनके पास दे दो. त्यानंतर आमच्या भगतताई आणि त्यांचं परि परिवार पूज्य रेवत भंतेजी नाही बोधिधम्मा भंतेजी म्हणा सगळेजण साधू साधू साधू. त्यानंतर आमचे रत्नपारखे परिवार पूज्य गुणानंद भंतेजीच आहे. त्यानंतर नाही आपले हा रेवत भंतेजी, रेवत भंतेजी यांना सगळेजण म्हणा म्हणा सगळेजण साधू साधू साधू. त्यानंतर आमचे कानिंदे साहेब आणि त्यांचे सगळे परिवार डॉक्टर आपले भंते पूज्य रत्नदीपजी थेरा पाठीमागे आहेत, थोडं क्षमा करा भंतेची शनीर आहेत. म्हणा सगळेजण साधू साधू साधू. डॉक्टर सिद्धार्थ एम जोंधे सर यांनी गुणानंद भंतेजीला द्यायचं आहे, सगळ्यांनी साधुकार म्हणा साधू साधू साधू. तुम्ही एकदा लाईन असे एक बसून घ्या, लाईन बसून घ्या दुसरे. त्यानंतर हे जोडी अशा तिथपर्यंत जा.
एकदम. आणखी सर यांच्याकडे सगळ्यांकडे दे द्या एकदा. पाठीमागचे जे भंते जे आहे समजा त्यांना द्यायचं आहे. एका परिवाराकडे एकच. त्याचबरोबर आमचे वाघमारे परिवार जोडी, गायकवाड साहेब जोडी, जोगदंड साहेब जोडीदार आलेत का? तुमच्या जोड्या जोड्या आल्या का? हां, जोड्या जोड्या चला. तुम्ही सगळ्यांनी आत यायचं, सगळ्यांनी यायचं तुम्हाला. जे सेविका आहेत आणि दहा दिवस त्यांनी नाश्ता दिलाय, भोजन दिलंय, त्या आई मगरे आई या, ज्यांनी सगळ्यांनी नाश्ता दिलाय, प्रत्येकाच्या नावात आपल्याला वेळ नाही थोडासा, तर ज्यांनी दहा दिवस नाश्ता दिलाय, भोजन दिलं, सगळ्यांनी तिथे यायचं. तुमच्या हातानं भिंतीच्या लोकांना जे पैशाचं दान आहे ते दिलं जाणार आहे. त्यामुळे वाघमारे साहेब, गजानन काळे आणि राहुल साळवे, जे गवई गवई आमचे समेत बंबोळे, वाडवे बाबा जे आहे ते सगळे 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 या. प्रत्येकांचं प्रत्येकांचं नाव मी नाही घेतलं ना तरी तुम्ही समजून घ्यायचं की मला तुमचं नाव घ्यायचं आहे असं डोक्यात आणायचं पटापटा. हां, <laughs> ज्यांनी सेवा दिली ते सगळे सगळे इकडे या. यांच्याकडे यांच्या या या पुढं जोडे जोडे जे आहे ते जोडे जोडे इथं पुढे या आणि बाकीचे मग पैसे दान करून द्या. पाठीमागचे किती भंतेचे एक एक वस्तू द्या पटापटा यांच्याकडे जा. जोडे जोडे चला, ज्या जोड्या आहेत त्या चला, नाही तर मग जोड्या नसतात कोणी बी जोडीदार लावा ना, लेडीज लेडीज जोडीदार लावायचं. सेविका सगळ्या असं या. जोडीदार आणले का? असं बरं या या. हां हां देव देव हां देव म्हणा सगळेजण साधू साधू साधू. तिकडून सुरुवात करते वाघमारे साहेब. पूज्य आमचे यशोदीप भंतेजी, यशोदीप भंतेजी, त्यानंतर पूज्य मंगलबोधी भंतेजी, हां अनुरुद्ध भंतेजी पाठीमागं. हां ठीक आहे, क्षमा करा अनुरुद्ध भंतेजी खूप सुंदरसं धम्मोपदेश देऊन दोन तीन दिवस प्रशिक्षण दिलं तर बरं ठीक आहे. मग यानंतर अनुरुद्ध भंतेजी, हां ठीक आहे ना, ठीक. हैदराबादवाले सगळे सगळे जेवढे आहेत तेवढे सगळे आपण ज्यांनी हे दान दिलं. हां या जोडी येतं या समोर. पूज्य हां इकडे इकडे अनुरुद्ध भंतेजी, अनुरुद्ध भंतेजी, अनुरुद्ध भंतेजी. हां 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 पाठीमागं असले आमचे सूर्य सूर्य ज्योती भंतेजी, अत्तदीप भंतेजी, अविनाशील भंतेजी राहिलेले. अत्तदीप भंतेजी अगोदर विनाशील भंतेजीला द्या. पाठीमागं विनाशील भंतेजी म्हणा साधू. ज्यांनी दिलं ते खाली बसून घ्या तिकडं. साधू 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 खाली बसून या. जोड्या जोड्यावाले सगळे पुढे या. हैदराबादवाले मगरे आई पुढे या. तुम्ही पैशाच दान द्या. हां हां आहे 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 सूर्यकीर्ती भंते कोणते? एक एक नाव. अच्छा काय सुगतानंद भंतेजी, सूर्यकीर्ती भंतेजी, हां आत्तदीप भंतेजी, हां सूर्यज्योती, हां सूर्यज्योती भंतेजी. त्यानंतर पाठीमागचे नाव संघ रत्न अत्तदीप भंतेजी झाले. भेटलं अत्तदीप भंतेजीकडे लक्ष द्या. हां इकडे अत्तदीप भंतेजी, सुगतानंद भंतेजी. प्रत्येक लाईन घ्या एक एक. ज्यांचं झालं ते बसून घ्या. दुसरे या जोडीदार मगरे बाबा या. हां सूर्यकीर्ती भंतेजी, या मुंबईवाले बाबा या या आत आत या. त्यानंतर जेवढे बी श्रद्धावान उपासक उपासिका आहेत तुम्ही सगळे सगळे इथे येऊन बसायचं आहे आणि इथून आपल्याला बाबासाहेब पाणी सोडून दान करायचे आहे. आमचे फक्त श्रामणेर श्रामणेरी बसतील, बाकी सगळेजण इथे येऊन असे इथं लाईननं बसायचे. एक पाच मिनिटाचा विधी आहे, पण तो सर्वात महत्त्वाचा विधी आहे. एवढा जो सगळा खटाटोप आपण केला, हे महान पुण्य केलं, त्यासाठीच केलं की आपल्याला पाणी सोडून. जलिंदरजी गायकवाड साहेब या सेवा देणार आहे. तुम्ही सेवेमध्ये असतात तर तुमचं नाव घेऊ ना घेऊ, चुटकून याचं सेवक म्हणलं की या आपले पद-, पद्मपाणी बुद्धवाले सगळेच यायचे. हां या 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 कानिंदे परिवार हे सगळे, अ, बुद्ध ज्ञानज्योतीचे महाथेरो आपले. हां त्यांना ठीक आहे. काय नाव? मंजुश्री पाटील आहे, ह्या सुद्धा उभ्या राहा. तुम्ही तुम्ही असं साईडला तुम्हाला पैसे पैसे द्यायचे समजा. अगं जो ते माझी बॅगमधले पैसेच पाकिट आणि सगळंच आहे ते ब- मी बरोबर बनवून ठेवलेले आहे. हां, असे लाईन राहा बरं तुम्ही, लाईन राहा तुमच्या. किती भंतीचे राहिलेत पाठीमागे? तीन का? हां ठीक आहे, जा. नाही तिकडं प- पा- पाठीमागे एक भंतीची बाकी त्यांना. हां सेवक सेवक सगळे सगळे हम्म, हम्म. म्हणा सगळेजण साधू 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 असंच राहू दे ते. किती भंतीचे राहिले? छोटे भंतीचे काय त्याचे नाव आपलं? स- सचित बोधीच भावाचं ना? हां विनय बोधी, राजरत्न, राजरत्नच ना आपले त्यांचं नाव आपले हे दा ना दाबडवाले हे आमचे श्रद्धे पयासार भंतेजी, लहानपणापासून पयासार भंतेजी ना. झाले सगळे पाठीमागचे सगळे झाले? ठीक आहे, झाले ना? ओके ठीक आहे, सगळे बसून घ्या. आता सगळे आमचे जेवढे सेवक सेविका आहेत, सगळे लाईन ना इकडे या, सगळे लाईन नाही या, लाईन नाही या, सगळे लाईन नाही या. आता प्रत्येक गावातलं एक एक प्रतिनिधी समजा ज्या ज्या गावचे प्रतिनिधी असतील. नागपूरचं कोणी आहे का? मला वाटतं सगळे भेटून गेलेत मला. नागपूर, नागपूर, चंद्रपूर, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, पैठण, बिडकीन, ढोरकीन, हां त्याच्यानंतर इकडे आडगाव, आडगावचं एक एक प्रतिनिधी. आई या तुम्ही बिडवाल्या या, एक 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 सगळ्या गावचं एक एक प्रतिनिधी या समजा. हां नांदेड, नांदेड, अमरावती, हां नांदेड अमरावती एक एक प्रतिनिधी आहे, एक कोणतरी. पर हा ना, परभणी मी नाही घेतलं तरी समजून घ्यायचं, महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या शहराचे एक एक जण या सगळे एकदा लाईनमध्ये, त्याच्यावर बरोबर नाव नाव टाकलेले आहेत मी. हा सर्वात अगोदर त्यांच्याकडे नेऊन द्यायचं. ज्या भंतीजीचं नाव आहे ना तर त्यां-, त्यांच्या जो गुणान भंतीजीकडे दिले की बरोबर साधू ते बरोबर देतात. म्हणा साधू, गुणान भंतीजीकडे ते देत येतात बरोबर. म्हणा साधू साधू साधू. ते पाठीमागचे घेते भंतीजी नाही घेते, त्यांच्याकडे द्या. म्हणा साधू सा साधू. नाही दुसरे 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 आहेत ना जोड, असे ज्यांचं झालं त्यांच्याकडे जोडी जोडीने द्यायचं ना, दोघी दोघींना हात लावायचं समजा. हा तुम्ही तिघी बी हात लावा आणि सेविका थांबा थांबा, तिघी बी हात लावते थांबा. ते शिंदेताई जा पुढं, तिघे हात लावा. साधू, दोघं दोघं जण हात लावा. साधू साधू, जिथपर्यंत नाव आहे तिथपर्यंत दे. साधू साधू. दोघं दोघं तिघं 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 जण मिळून समजा साधू. या तुम्ही समोर या. श्रावस्ती बुद्ध विहारातल्या उपासक उपासक या समोर सगळ्या तीन तीन चार चार जणी आणि पाणी सोडायला नंतर फक्त आपल्या श्रावस्ती बुद्ध विहार ग्रुप या. गजू हां तुम्ही पाच चार पाच जण मिळून एक एक समजा नाव नाव येतं वरक समजा. काय नाव आहे काय नाव आहे? हा ज्ञानबोधी भंतेजीला. साधू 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 साधू. काय नाव आहे तिथं? हां तुम्हीच. हां हे झाले का? बसून घ्या तिथं बसून घ्या. हां ठीक. हे ज्यांनी नाही दिलं ते सगळे पूर्ण ग्रुप या. पाच पाच जण समजा, पाच पाच जण या, पाच पाच जण या. हॅलो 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 पाच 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 जणांना मिळून एक एक दे बाळा. पाच जणाकडे एकदम पाच जण जा, पाच जण हात लावा त्या पाकिटाला सगळेजण. पाच जण पाच सहा जण. हां जाऊ दे, सहा सहा जण गेले नाही जाऊ दे, सहा जण जाऊ दे. हां कर पाकिट बस. हां बस दिलं का त्यांच्याकडे? सगळेजण हात लावा सहा जण म्हणा साधू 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 यांच्याकडे. हां रेवत रेवत भंतीचे काय काय नाव आहे? हा रेवत भंती. हां ते रेवत. हां भिक्खू बोधिरत्न तिथं खालीच बसून जायचं, खालीच बसून जा, तिकडे तिकडे नाही डबल. हां इथंच बस. हां इथंच द्या. हे सहा जण या पुढं पटपट हात लावा यांना. सहा जण सहा जण पाच जण बस. हां म्हणा भंतीजी इधर से आओ अभी, अभी इधर से आओ बाबा. इथं द्यायचं, इथं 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 यांना द्यायचं, इथं इथं म्हणा साधू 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 साधू. बघा झालं का? इथं इथं बसा बाबा, इथं बसा, इथं बसा, असे हात लावा. तुम्ही सहा जण या पुढं. नाही तर जरी आता का अर्ध्या या, अर्ध्या डायरेक्ट. किती राहिलेत? भरपूर आहेत ना? हां ठीक आहे. हां थांबा इथंच थांबा, इकडे द्यायचं तुम्हाला. हां हे पकडा सगळेजण तुम्ही हात लावा अर्ध्या तिथपर्यंत तिथपर्यंत. हां यशोदीप भंतेजी. हां अर्ध्या जणी थांबा म्हणा साधू साधू साधू. या इकडे इकडे येऊन बसा. हां बस. तुम्ही हात नाही लावला ना, तुम्ही इथं थांबा, इथून थांबा इतक्या. आता सगळ्या जणी हात लावा. हां म्हणा अनुरुद्ध भंतेजी म्हणा साधू. वा पुढंच साधू साधू साधू. तुम्ही आता काय करा, असे चेहरे ट्रेनचे ट्रे डब्बा कसा बोलतो तसा वाला आणि तिकडून बसा. हां तसं तिकडं वाला आणि तिथं बसा. हां असं त्या लोकल ट्रेन कशा इकडे बी जातात तिकडे बी जातात तशा. हां त्याच्यानंतर श्रावस्ती बुद्धविहारातल्या जेवढ्या उपासिका आहेत त्या सगळ्या या इकडे एकदा. सगळ्या पाडळीवाला ग्रुप आता इकडे, पाडळीवाला ग्रुप सगळे राहू दे ना. एक देऊन हा द्या दे दे. आई सगळ्याजणी हात लावा, आई सगळ्याजणी लावा, पटकन पटकन लावायचं, पटकन लावायचं. हां पूज्य विनयशील भंतेजी म्हणा साधू साधू साधू. ठीक आहे. तुम्ही ह्या इकडे इकडून जा तिकडे बसा पटकन. ज्या श्रावस्ती बुद्ध विहारातलं सगळं ग्रुप राज ये आत पटकन. परळीवाले पटपट या, परळीवाले.
पंचवीस वर्षानंतर माझ्या जन्मगावचे उपासक मला माहीत नव्हतं आलेत, माझ्या जन्मगावचे हे, तर त्यांना एक पुण्यसंधी देऊ. मला माहीत पण नाही ते येणार म्हणून अचानकच आले आणि त्यांनी बुद्धाचं रूप गावात सुंदर बसवलं, धम्माचं काम करू लागले आणि म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा सगळेजण साधुकार म्हणा एकदा. हां पडलं. हां द्या द्या. शिवली भंतेजी वर आहेत का गेले? बरं ठीक आहे. शिवली भंते हां तिकडे पण समजा इथं राहू द्या, साईडला साईडला राहू द्या. हां ठीक आहे. आणि एक नाव नसेल. हां ठीक. भंतेजी आता गुणान भंतेजी ज्यांचे नाव नाहीत समजा, पण पाठीमागे जे भंतेजी राहिले त्यांचे एक लाईन कंटिन्यू. हां सा सगळेजण हात लावा म्हणा साधू. या पुढं साधू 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 हात लावा. राज थांब थोडं तो आपण आपण ग्रुप. हां पाठीमागं जे भंतेजी राहिले समजा एक लाईन न घ्या त्यांच्या, हा एक लाईन न घ्या ज्यांचे नाव झाले पण दुसरी लाईन. किती भंतेजी आहेत असे जे राहिलेत आता एकदा एकदा करू द्या किती आहेत? मंगलबोधी भंतेजीचं नाव आलं ना? हां मंगलबोधी भंतेजीचं नावाचं असेल ना? हां नावाचं गेलं असेल. हां मंगलबोधी भंतेजीचं नावाचं दुसरीकडे दिलं काय? बरं ठीक आहे. हां हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे आहे ना, मला माहिती आहे ना त्यांचं नावाचं, मी स्वतः बनवलं, मी विसरत नाही का. हे राज तू ये, तुला जोडीदार या. दोतडे साहेब तुम झालं का दोतडे साहेब तुमचं? हे येलदरीवाले सगळे झाले का? राहुल तू इकडे मगरे बाबा हे समजा सगळे कोण्या गावचे राहिले सगळे आले का? ठीक आहे. म्हणा साधू साधू साधू. आ सगळ्या गावचे प्रतिनिधी झाले का आता? आता तुम्ही जेवढे सेवक आहेत तेवढे इकडे या. या मैत्री चॅरिटेबल ट्रस्टचे जेवढे काही सदस्य इथं हजर असतील आता ते सगळे या. हां नांदेडचे, हा नांदेडचे, हां मैत्री चॅरिटेबल ट्रस्टचे सगळे ग्रुप या सगळे. आता जेवढे आपले सेवक आहेत तेवढेच तुम्ही घ्या आणि तुम्ही राहिलेले सगळे म्हणा साधू साधू साधू. पाचोडवाले उपासक, आडगाव जावळेवाले उपासक, त्या चितेगाववाले, पाचोडवाले, आडगाव जावळेवाले आणि चितेगाववाले, आणि हे कोणतं कादराबादवाले, आणि हे काय आडगाव अंतरिका काय अंतरी अंतर आंतरखांडी, हां आंतरवाली खांडी. हां आता ते जे आहे तिथं आजूबाजूचे त्या पंचक्रोशीतले जेवढे ते सगळे इकडे या, सगळे या या लवकर लवकर या, एकदा लवकर या. जे हां हां सगळं आहे सगळं. एक दोन दोन तीन मिनटं फक्त, दोन तीन मिनटं या सगळे. पण नाही का त्याच्यात आहे? हां हां दे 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 त्यांना या लवकर लवकर या. पाचोड, आडगाव जावळे, आंतरवाली खांडी आणि जे असेल आमच्या साबळे साहेबाचे मामा, मामा या लवकर पुढं. सगळेजण जेवढे तेवढे सगळे एकदाच. हां थांबा थोडे थांबा या.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट. हां, हो द्या, हो द्या. बरं काय नाही, ते लेडीज नंतर करते. म्हणा साधू, म्हणा साधू द्या, त्या दुस त्याला दुसरं पाकिट देऊ. म्हणा साधू साधू साधू. हां, बाकीचे या. हां, तुम्ही जाऊ द्या, त्या थांबा. मी लेडीज लेडीज इकडे या. या लेडीजवाले किती भंतेजी राहिलेत आता? कोणते भंतेजी राहिलेत? हां हां सहा भंतेजी सामने. कोणकोणते भंतेजी राहिले? हां ठीक आहे, हां द्या, घ्या सगळे. म्हणा साधू साधू. नवीन असेल भंते झाले त्यांचं मी लावलेले आहे. साधू साधू साधू. आता किती भंते राहिले तिकडं? एक दोन तीन चार पाच पाच का? हां ठीक आहे, तुम्ही द्या आता सगळेजण. ते ते माझी बॅग घ्या. म्हणा साधू साधू साधू. म्हणा साधू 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 साधू. हा तीन दिन आहेत. हे सगळा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी तनमन धनाने सहकार्य केलं ते सर्वच जण ह्या पुण्याचे भागीदार आहेत. आणि विशेष रूपाने आमचे रवींद्र जोगदंड साहेब ज्यांनी ह्या सिटी बस पहिल्या कार्यक्रमापासून कंटिन्यू आपल्याला ते सोडतात, त्यांच्यामुळं भरपूर लोक येतात जातात, ती चांगली सुविधा त्यांच्यामुळं होते, त्यांचे धन्यवाद. पोलीस आमचं प्रशासन खातं, कालची रॅली आणि सगळं सगळं जे त्यांनी केलं तर औरंगाबादचं प्रशासन असेल, सगळ्या पोलीस स्टेशनचे पी आय असतील, ए पी आय असतील, त्याचबरोबर पाचोडचे आमचे A P I P I असतील आणि पोलीस बंधू असतील, त्या सगळ्यांचे धन्यवाद. एकदा साधुकार करा सगळेजण. आणि सर्वात मोठे धन्यवाद माझे की माझ्या मनात हे येत राहते. माझ्या माझ्या मनात जर येणं बंद झालं तर तुम्हाला ऐका नाही जरा थोडंसं उशिरा संधी मिळेल, ऐका नाही, हां ऐका नाही. त्यामुळं पुन्हा एक बार मंडपवाले, शूटिंगवाले, त्याचबरोबर आचारी, ते सगळे सगळे या एकदा एक पाकिट त्यांच्या हातानं. सगळे मंडपवाले, शूटिंगवाले, मंडपवाले, आचारी आणि शूटिंगवाले सगळे या इकडं. मंडपवाले, शूटिंगवाले, शूटिंग करताना शूटिंगवाले पण या, लाईव्हवाले सगळे चिकडून या एकदा. एक एक पाकिट त्याच्या हाताने द्या बरं, द्या द्या. किती राहिले? आचारी या, सगळे या.
दे त्यांच्याकडे एक एक. हां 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 त्यांच्याकडे द्या. हां जा म्हणा साधू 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 साधू. यांच्याकडे एकदा ते येऊ लागले. म्हणा साधू साधू साधू. थांबा, ते येऊ लागले ते एक जण, काय हरकत नाही. हा, सगळ्यांनी एकदा साधुकार म्हणा. म्हणा साधू साधू साधू. ठीक आहे. सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की काही भोजन उरलेल्यानंतर निवांत जेवायचं. आपल्या गाड्या येत आहेत, त्यांना आम्ही साडेसातचा टायमिंग सांगितलेलं आहे. साडेसातपर्यंत आपल्या गाड्या येतील. किती वाजलेत? सात. तर एक पंधरा वीस मिनटं चुटू चुटू कुटू कुटू खायचं पटकन, तवर ते येतात आहे का नाही, म्हणजे धावपळ व्हायला नको म्हणून नंतर सगळ्यांनी भोजन करायचं आहे. बुद्ध संदेश नावाचं मासिक धम्मसेवक भंतेजी काढतात. आता ते आमचे डॉक्टर प्राध्यापक एम सत्यपाल भंतेजी चालवतात, तर त्या ठिकाणी तिकडं मिळतं. आणि मी स्वतः कॅलेंडर काढलेले Gyan SatyaShodhak, तेही तिकडेच मिळतं. ते दोन्हीचे बी काही मूल्य आहे, दान मूल्य. मला वाटतं पन्नास रुपये. तुमच्याचं किती मूल्य आहे? तीस रुपये. तीस रुपये मूल्य आहे आणि पन्नास रुपये कॅलेंडर आहे. तुम्ही ते मूल्य देऊन घेऊ शकता. सत्यपाल भंतेजीला लाडागोड लावून फ्रीज घेऊ शकता. आलं लक्षात? <laughs> तर सगळ्यांनी एकदा साधुकार म्हणा आणि जाता जाता सगळ्यांनी तो ठेवा घेऊन जा. तो ठेवा केला पाहिजे. जे दान आणलं असेल, सोनं चांदी पितळ जे जे काय असेल, तांदूळ गहू ज्वारी, त्यांनी ते द्यायचे. आणि आमच्या सगळ्या श्रामणेराला सर्टिफिकेट मिळणार आहेत. हे सगळे सगळे दानाचं अनुमोदन केल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहेत. सर्टिफिकेट घेऊन जायचं. आणि चिवराची विधी, लग्न लग्न लागण्यासाठी लय खटाटोप असतो, पण लग्न मोडण्यासाठी चुटकून मोडत आहे. त्यामुळे चिवर काढण्याची विधी दोनच मिनिटात आहे, <laughs> त्यामुळे ती शॉर्टकट होऊन जाईल. हे करायचं नाही तर पाणी सोडण्यासाठी या बसा. आपल्या महिला एकमेकीला हात लावा. इथं ठेवा, इथं आण बाळा, इकडं आणा. ठीक आहे, ठीक आहे. सगळेजण एकमेकाला हात लावा, एकमेकाला हात लावा. तुम्हीच बसा, बसा गजू, बसा राहुल, बस बस. ठीक आहे, सगळं भंतेच्याकडे द्या. आता पाणी सोडून करताय भंतेच्याकडे. तीनदा नमो तस्स म्हणा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्ध. सब्बे यक्खा सब्बे पेता सब्बे मनुस्सा सब्बे अमनुस्सा सब्बे विनिपातिका अनुमोदन्तु सब्ब संपत्ति सिद्धिया आकाशठाच भूमठ्ठा देवानागा महेद्दिका पुण्यंतं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु बुद्ध शासनं चिरं रक्षन्तु
सब्बे पेता सब्बे मनुस्सा सब्बे अमनुस्सा सब्बे विनिपातिका अनुमोदन्तु सब्बसम्पत्ति सिद्धिया आकाशट्ठा च भूमट्ठा देवानागा महिद्धिका पुण्यन्तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु बुद्धशासनं चिरं रक्षन्तु धम्मदेशनं Ciraṃ rakkhantu.
चिरं रक्षन्तु.
Saṅghatvaṃ paranti.
संगत्वं परं.
Iminā.
इमिना.
Puññakammena.
पुण्यकम्मेन.
Mā me.
मा मे.
Bāla.
बाल.
Samāgamo.
समागमो.
Sataṃ.
सतं.
Samāgamo.
समागमो.
Hotu.
होतु.
Yāva nibbāna.
याव निब्बान.
Pattiyā.
पत्तिया.
Udiṭṭhiyā.
उदित्थिया.
Na saṃyujjehaṃ.
उसुज्जेयं.
Sudiṭṭhiyā.
सुदट्ठिया.
Dānāni.
मानानि.
Saṃyuttā.
संयुक्ता.
Bodhi.
बोधि.
Pasannaloka.
पसन्नलोक.
Samātaka.
समाधक.
Suvaṇṇatha.
सुपन्नथ.
Susarata.
सुसरथा. सु सुसत्थानं.
Susaṇṭhānaṃ. Surūpānaṃ.
सुपानं.
Adhipacca.
पतिपच्च.
Parivāro.
परिवारो.
Vābhiyuṃ. Jāti jātiyaṃ.
भाभियुं. जाति जात.
Saha abhiññā.
वन्या.
Mahāteja.
महातेजं.
Gambhīra. Sāgaropama. Sabbadhammena. Sekho ahaṃ.
सेठो अहं.
Bhāveyuṃ.
भावे.
Jāti jātiyaṃ. Devo vassatu.
जातियं. देवो वसतु.
Kālena.
कालेन.
Sassasampatti.
सस्स संपत्ति.
Siddhiyā.
हेति.
Phīto bhavatu.
पीतो भवतु.
Loko ca.
लोको च.
Rājā bhavatu.
राजा भवतु.
Dhammiko. Idaṃ no dānaṃ.
धम्मिको. इदन्नो.
Idaṃ no sīlaṃ.
इदन्नो शीलं.
Idaṃ no bhāvanā.
इदन्नो.
Anusīlanaṃ.
अनुश.
Idaṃ no.
इदन्नो.
Saddhammadesanaṃ.
सद्धम्मदेशनं.
Parittaṃ.
परित्तं.
Suddhasavanaṃ. Idaṃ no.
बुद्धसवनं. इदन्नो.
Nānāpuññaṃ.
नानापुण्यं.
Āsavakkhayā.
आसव. इकडे यायचं आहे. हा, हो हो हो, बरं बरं बरं. हां, एक पाच मिनटं झाल्यानंतर. हां हां, चालतंय चालतं. हां, ठीक. या. हां, सोन्याचं दान. हां, साधू साधू साधू. या आईनं सोनं आताच कानातलं काढून दान दिले सगळ्यांनी. साधू म्हणा एकदा, साधू साधू साधू. वाघमारे परिवार, आमचं भीमा कोरेगाव. सामनेर सामनेरी लवकर या इकडं आत. आमच्या आर्याजीला दान बाकी राहिले, एक पाकिट सगळं बनवा. खाली हे आर्याजी आहेत. हो, हे गवई साहेब, सगळ्या वस्तूचं एक थैली बनवा. या आर्याजी जे आहेत त्यांना दान आपल्या यांच्या वतीनं देऊ. सुखी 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 सुखी. कुठे माझी माझी कुठे माझी बॅग कोणाकडे? माझी बॅग कोणाकडे आहे? सुखी व्हा, सुखी व्हा. हा, दोन दोन मिनटं बस. माझी बॅग कोणाकडे आहे? राहुल इकडे बाळा. बरं ठीक आहे, हां राहू द्या. सुखी व्हा, सुखी व्हा. बरं मग हे तू जवळ राहू दे रे, माझ्या हातातून पडून जाईल. सगळे श्रामणेर श्रामणेर इकडे या. आमच्या आर्याजीला एकदा हे पूर्ण वस्तूचं दान एक थैली तयार करा. हा, तुम्ही सगळे. हां बरं बरं बस. हां, आता काही खाऊन जाणार. बरं बरं ठीक. एकच दोन मिनिटाची विधी पाहून जाणार एकदा बाहेर. दोनच मिनिटं थांब, दोनच मिनिटं थांब. सगळेजण बाहेर जा एकदा सगळे. सामने सामने लवकर आत या. आर्याजीला दान द्यायचं होतं म्हणा. बरं ठीक आहे, हाय माझं दान मी देतो. हां राहू द्या. या इकडे सगळे लाईन लाईन उभे राहा, सगळे लाईन उभे राहा. सामने या का? हां हां इकडे या. आर्याजीसाठी एक हे तयार कर, तूच then बाळा. गजू इकडे ये ना.
हां, हे आर्याजी राहिलेले आहेत ना, त्यांना सगळी वस्तू आणि हे दान द्यायचे. थांबा थोडं. हे आर्याजी, ओ शिलाताई इकडे या. ते आर्याजी राहिल्यात तर त्यांना एक थैली आणि पाकिट दान द्या. हे इथे राहिल्यात त्यांच्याकडे द्या, त्यांना संधी द्या. आहे का नाही? बाबासोबत जा तुम्ही, जा, जा, जा. थांबा, ते आर्याजी पाकिट या इकडे, या इकडे सगळेच घेऊन या. ते आर्याजी राहिले तिकडे, त्या सगळेजण एक या, लांब लांब जा, लांब तिकडे जा. आर्याजी असं नाही, एक ग्रुप एक ग्रुप तयार करा. इकडे या तुम्ही आर्याजी, इथे या, इथून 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 आर्याजी, आणि यांच्या मागं मागं सगळ्या आर्याजी एवढ्या भागात उभ्या राहा सगळ्या. जा पाठीमागं, चार चार पाच पाच जणीच करा, पाच पाचची लाईन करा, पाचची लाईन करा, पाचची लाईन करा, पाच पाच जणी, पाच जणी. हां ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. जा त्यांच्या मागं मागं जा, त्यांच्या त्यांच्या पटकन मागं जा. श्रामणेरी इथून लाईन करा, जा त्यांच्या पाठीमागं सगळे फुल फुल. दोन मिनिटामध्ये यांचा चिवर काढण्याचा विधी होईल. यांच्या नातेवाईकांनी यांचे कपडे चि तिकडं तयार ठेवा. हे चिवर काढलं काढलं कपडे घालून येतील, यांना पंचशील दिलं की यांची विधी संपली. इथं लाईनमध्ये उभे राहा. पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या.